दरोडेतील पाच आरोपी शेंबाळ पिंपरी येथून अटक. बनावट नंबर प्लेटचे स्कॉर्पिओ वाहन जप्त. पुसद प्रतिनिधी. दारव्हा येथे दरोडा टाकून स्कॉर्पिओ गाडीतून पसार झालेल्या सात आरोपींपैकी पाच आरोपी शेंबाळ पिंपरी येथून गावकऱ्यांच्या मदतीने अटक केले आहे. गावकऱ्यांच्या मदतीने दरोडेखोरांना दिनांक पंचवीस मार्च रोजी दुपारी दोन पंचेचाळीसच्या दरम्यान अटक करून दिल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांच्या आदेशानुसार खंडाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील यांनी आभार मानले. दरोडेतील दोन आरोपी पसार झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शीकडून मिळाली. दरोडेखोर हे नांदेड येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली. तालुक्यातील शेंबाळ पिंपरी येथील पुसदवरून स्कॉर्पिओ वाहन क्रमांक एम एच चोवीस बी एल बासष्ट बेचाळीसने नांदेड येथे पसार होण्याकरिता निघाले होते. दरोड्यातील आरोपी पकडण्यासाठी पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांनी जवळपास पाच पथक रवाना केले होते. त्यामध्ये खंडाळा, वसंतनगर डीबी पथकाचा समावेश होता. दरोड्यातील आरोपी शेंबाळ पिंपरी येथून जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी दरोडेखोरांना पकडण्यासाठी पाठलाग केला होता. पाठलागादरम्यान शेंबाळ पिंपरी बसस्थानकामध्ये दरोडेखोरांनी स्कॉर्पिओ वाहन टाकले होते, परंतु समोरच अचानक भिंत आल्याने दरोड्यातील सात आरोपी कॅनल मार्गे पळत असताना पोलिसांनी गावकऱ्यांना पकडा असे सांगितले होते. त्यानंतर जवळपास पन्नास ते शंभर गावकरी पाठलाग करण्यासाठी कॅनल मार्गे शेतशिवारातून धावत सुटले. त्याचवेळी गावकऱ्यांसमोर नोटांचे बंडल फेकून रोखण्याचा प्रयत्न केला होता, परंतु गावकऱ्यांनी त्या नोटांच्या बंडलांना बळी न पडता दरोडेखोरांना पकडले. सात दरोडेखोरांपैकी पाच दरोडेखोरांना पोलिसांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून दोघे जण फरार होण्यात यशस्वी झाले. पथकाने दोन बॅग, नोटांचे बंडल व एक पिस्टल ताब्यात घेतले आहेत. यात विशेष बाब म्हणजे ज्या वाहनातून दरोडेखोर पसार झाले होते त्या वाहनाचे नंबर प्लेट देखील चुकीचे आहे. वाहनामध्ये चार ते पाच बनावट नंबर प्लेट असल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. वृत्त लिहेपर्यंत दरोडेखोरांचे नाव आणि दरोड्यातील रक्कम कळू शकलेली नाही.
झालेल्या दारव्हा शहरामध्ये दिवसाचा घरफोडीचा जो प्रयत्न झाला, महिलांचे हातपाय बांधून, ती घटना घडल्यानंतर तेथील ठाणेदार यांनी कंट्रोलला व वरिष्ठांना माहिती दिली होती आणि त्यांच्या तपासामध्ये एक स्कॉर्पिओ वाह वाहन पासष्ट बेचाळीस नंबरचे, त्या वाहनामध्ये ते आरोपी पसार झालेले आहेत अशी माहिती नियंत्रण कक्षाद्वारे सर्व पोलीस स्टेशनला देण्यात आलेली होती. त्याद्वारे आम्हाला माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्वतः फोन करून माहिती दिली की सदरची गाडी ही शक्यतो नांदेड साईडला किंवा हिंगोली साईडला जाण्याची शक्यता आहे, तर आपण आपल्या ज्युरिस्डिक्शनमध्ये शेंबाळ पिंपरी येथे नाकाबंदी करावी. म्हणून आम्ही आज शांतता कमिटीच्या मीटिंग कामी शेंबाळ पिंपरीतच हजर असताना तिथं माहिती मिळाल्यानंतर आम्ही नाकाबंदीसाठी शेंबाळ पिंपरी परिसरामध्ये जात होतो. तर आम्ही विचार केला की आमदरी घाटामध्ये जर त्यांना अडवलं तर आपल्याला अधिक फायदेशीर ठरेल, म्हणून आम्ही आमदरी घाटात जात असताना सदरचे वाहन आम्हाला क्रॉस झाले. आम्हाला पाहिल्यानंतर त्यांनी त्यांच्या गाडीचा स्पीड वाढवला. त्यामध्ये एकूण सात लोक होते आणि आम्ही मग त्यांचा पाठलाग करत असताना येथील हवालदार A S I Suresh Rathod यांना फोनद्वारे माहिती दिली की आपण ज्याही परिस्थितीमध्ये असाल त्या परिस्थितीमध्ये आपण शेंबाळ पिंपरी बस स्थानकावरती काही मोठी वाहनं आडवी लावावी, जेणेकरून आपण त्या दरोडेखोरांना जागीच पकडू शकू म्हणून. आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे देखील होतो. सुरेश राठोड यांनी दोन क्रुझर वाहने ही आडवी लावली, त्यामुळे त्यांचा रस्ता ब्लॉक झाला व त्यांनी बस स्थानकामध्ये त्यांचे वाहन जोरात घुसवले आणि आम्ही देखील त्यांच्या पाठीमागे असल्याने त्यांना परतीचा जो रस्ता होता तो ब्लॉक करण्यात आलेला होता. त्यांनी बस स्टँडच्या पाठीमागील बाजूस वाहन सोडून चोरलेले अमाऊंट बॅगांमध्ये भरलेली होती. त्यांच्याजवळ हत्यारे होती. ती हत्यारे घेऊन ती पडा पडू लागली शेतांच्या रस्त्याने. त्यावेळीस बस स्टँड परिसरामध्ये असलेले सर्व शेंबाळ पिंपरीवासीय, त्यामध्ये बरेच जण होते आमच्या ओळखीचे, त्यांनी आम्हाला मदत केली. आमच्या मदतीने, लोकांच्या मदतीने आम्ही शेतामध्ये सदर लोकांना शोधत असताना, त्यांचा पाठलाग करत असताना त्यांना शेवटी सरेंडर करावं लागलं आणि आम्ही लोकांच्या मदतीने सर्वांना पकडू शकलो व त्यांच्याजवळ असलेली चोरलेली रक्कम, सोनं चांदी आणि सहा आरोपी पकडण्यात आम्हाला यश आलेलं आहे. एक आरोपी हा गर्दीचा फायदा घेऊन किंवा एखाद्या वाहनाचा सहारा घेऊन पसार झालेला आहे. एकूण सात आरोपींनी ही घटना घडवून आणलेली आहे. सहा आरोपींना आम्ही पकडलेले आहे. सोनं, चांदी आणि रोख रक्कम अशी मिळून तीस लाख रुपयाची कॅश, तीस लाख रुपयाची रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. आरोपींनी वापरलेलं एक स्कॉर्पिओ गाडी, दोन गावठी पिस्टल आणि दोन कुकरीसारख्या मोठे हत्यार, तसेच टॉमी, स्क्रूड्रायव्हर असे हत्यारे जप्त करण्यात आलेले आहेत. आणि या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक यवतमाळ माननीय चिंता सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय पियुषजी जगताप सर, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पुसद उपविभाग माननीय हर्षवर्धन बिजे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन खंडाळाचे P S I Kayande, S I Suresh Rathod, P N Govind Khatare, Gopal Pande, Sunil Hagawane यांच्यासह आम्ही ही कामगिरी केलेली आहे. शंभाळ पिंपरीवासियांनी आम्हाला या कामगिरीमध्ये मदत केली आहे, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद.
ओके.